आ, या या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर प्रचंड लोकांमध्ये प्रक्षोभ होताच त्यानंतर आम्ही देशामध्ये गुगल फॉर्म व्हायरल केला आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांनी हा हत्ती परत यावा यासाठी सहमती दाखवलेली आहे आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंट आऊट काढले ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद ऋतुराज पाटील आणि सगळ्या टीमनं घेतला आणि आत्ता आम्ही पोस्टात आणून ते महामहीम राष्ट्रपतींच्याकडं पाठवायचं काम करतो आहे आमची विनंती आहे की यामध्ये राष्ट्रपती महिम राष्ट्रपतींनी या लक्ष घालावं आणि यामध्ये तोडगा काढवा नाही काल सी ओ आलेले आम्हाला माहीत नाही कारण की फक्त सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथं उपस्थित होते त्यामुळे त्यांचं आणि सी बोलणं काय झालं ॲग्रीमेंटला पोचले का सेटलमेंट झाली का हे का, आम्हाला काही माहीत नाही पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं की कायदेशीर बाब आहे ती कायदेशीर बाब होणार आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट आलं तर मला वाटते आता सत्ताधारी पक्षाचे काल आमदार आणि खासदार त्यामध्ये होते त्यांनी भूमिका जाहीर केली पाहिजे की किती दिवसात हत्ती परत येणार आहे लोकभावना आम्ही पोचवायचं विरो विरोधी पक्ष म्हणून लोकभावना आम्ही पोचवायचं काम केलेलं आहे आता सत्ताधारी म्हणून कधी येणार आहे ते त्यांनी जाहीर करावं सेंटर नाही मला कल्पना नाही काल मला मी त्या बैठकीला काल नव्हतो आम्हाला त्या बैठकीला बोलवलं नव्हतं त्यामुळं तिथं काय घडलं काय नाही घडलं याच्यावर मी कॉमेंट देऊ शकणार नाही शंभर टक्के चंदगड गडिंगला आजरा या भागामध्ये आमचं शेतीचं नुकसान करणारी हत्ती आहेत ते आम्ही तिकडं पाठवून देऊ शकतो परंतु हा मानसाळलेला हत्ती त्याची निगा आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं राखो अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेव तर निगा राखू म्हणजे त्यांनी प्रोटोकॉल एखादा द्यावा की कशा पद्धतीने याची निगा राखली जाईल कशा पद्धतीने केलं जाईल तशी आम्ही निगा राखू परंतु हा धार्मिक विषय हा पारंपरिक विषय आहे विशेष करून जैन समाजाबद्दल एक वातावरण असं निर्माण झालं की चौदा हजार गौशाळा जैन समाज देशभर आणि जगभर चालवतो आणि एक हत्ती सांभाळू शकत नाही का समाज असं कारण नसताना एक वातावरण झालं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा हत्ती परत समाजाकडे यावा अशी अपेक्षा ठेवली आहे मात्र याचिका दाखवली नाही मला वाटते तो विषय माझ्यापर्यंत आज आलेला नाही त्यामुळे त्याच्यावर बोलणं सैयक्तिक राहणार